अध्याय 4. श्री Swami Charitra Saramrut चतुर्थोध्याय. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने. न लगे करणे तीर्थाटन योग्याभ्यास होम हवन, सांडोनी हा अवघाशीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, Swami Charitra गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळपाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी, नवविधी तत्पर सेवेसी ते धरिती मानवरूप. चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण, लक्ष्मी होनी आपण सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षा यती, नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती, नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे मागुते संताने व्हावी म्हणून या लग्नी येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टिले झाले संसार तापे तप्त झाले, मायामय पसाऱ्याते फसले ऐसे आले किती एक. सर्वांशी कल्पद्रुमा समान होऊनी कामना करीती पूर्ण, भक्त काजास्तव अवतीर्ण मानवरूपे झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यती राज पुरविती, दृढचरणी जायांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ती केवळे, नास्तिकाप्रती तात्काळ योग्य शासन करिताती. महिमा वाढिला विशेष कित्येक करू लागले द्वेष, कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हासोनी म्हणती जनांसी ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी, साधू लक्षणे याचे अंगी कोणतीही वसत असे. काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्याची पाऊले, यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे त्याने निंदिले समर्थानी अंतरी जाणिले, जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. पहावयास आले लक्षण समर्थ समजले ती खूण, ज्या घरी बैसले तेथून उठून या चालिले.
एका भक्ताची या घरी पातली स्वामींची स्वारी, तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती, श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात, समाज दाटेला बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणांचे मंगळ नाव गर्जती वाचे, हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयांचे. कोणी नवसाते करीती, कोणी आणोनिया दिती, कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, मना माझी आश्चर्य करीती, क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. क्षण एक घडता सत्संगती, तत्काळ पालटे की कुमती, म्हणून कवी वर्णिता ती संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडिले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्यासांपुढे लोटती. पाणी सुटले त्यांच्या मुखाशी, म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी, आज सारा दिवस उपवासी जीव आमुचा कालवळला. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवे करी, संन्यास्यांपुढील नानापरी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत, संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. स्वामींनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी, सूर्य जाता अस्ताचलासी तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी, रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्यसे. जे पातले करू छळना, त्यांची झाली विटंबना, दंडावया कुत्सित जनांना अवतरले यतिवर्य. त्यांच्या चरणी जयांची भक्ती, त्यांचे मनोरथ पुरविती, पसरली जगी ऐशी ख्याती, लीला ज्यांची विचित्र. श्रीपादवल्लभ भक्ती कलियुगी वाढील निश्चिती, त्यांचा अवतार स्वामी यती, वर्णिकीर्ती विष्णुदास. इति श्री Swami Charitra Saramrut, नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोत प्रेमळ भक्त, चतुर्थोध्याय गोडहा.